ऋतू बदलताना आपण काही घटकांची काळजी घेतली पाहिजे. एक म्हणजे ऋतू बदल होत असताना तुम्ही नियमित गरम पाण्याचं सेवन करा, त्यामुळे कुठलाही जंतू संसर्ग होणार नाही आणि जे खाताय ते सहजरित्या पचायला मदत होईल. त्यातल्या त्यात घरगुती उपायांमध्ये तुम्ही गवती चहाचं सेवन करा, त्याने कोणतेही इन्फेक्शन्स तुमचे आटोक्यात राहायला मदत होऊ शकते. जेवणामध्ये आलं, हळद, मिरी यांचा वापर थोडा थोडा प्रमाणात करा, त्याने तुमचं पचन प्रक्रिया सुधारेल आणि कफदोष वाढणार नाही, कोणतेही दोष शरीरात वाढणार नाहीत. जंतू संसर्ग झाला असेल तर तोही दूर व्हायला मदत होईल. शक्यतो त्या दरम्यान तुम्ही भाजकं अन्न, हलकं अन्न जेवण्याचा प्रयत्न करा, त्यांनी सुद्धा मदत होऊ शकेल. समजा ऋतू संधी कालामध्ये तुम्हाला जर काही ताप आला, सर्दी खोकला झाला तर महासुदर्शन काढा या औषधीचं नियमित सेवन करा, तर त्यांनी सुद्धा तुम्हाला या ऋतू बदलामध्ये किंवा ऋतू संधी कालामध्ये होणारे ताप, सर्दी खोकल्यासारखे त्रास आटोक्यात यायला मदत होऊ शकेल. काही जणांना ॲलर्जीज उत्पन्न होतात आणि ॲलर्जीजमुळे सर्दी उत्पन्न होते, त्याच्यामध्ये बृहदहरिद्राखंड, सीतोपलादी चूर्ण, तालीसादी चूर्ण यांसारख्या औषधी चूर्णांचा वापर तुम्ही करू शकता. ताप येत असेल तर लक्ष्मी विलास रस, त्रिभुवन कीर्ती यांसारख्या घटकांचा वापर देखील करू शकता.